नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणच्या पावत्या मिळाल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव मिळण्यास मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो.
आज 11 जुलै 2024 रोजी महेश खाजगी बाजार, महेश कापूस यार्ड, रवळगाव रोड, सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव पावती आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, सेलू येथे आज दुपारनंतर कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर राहिलेला आहे 8125 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या गेलेल्या आहेत 8030 रुपये क्विंटलचा दराने आणि कमीत कमी दर मिळालेला आहे 7870 रुपये क्विंटल. प्रिंटच नो क्वालिटी कापूस कमीत कमी दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 7775 रुपये क्विंटल. मग आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओ.